नमस्कार, KGS Cookingमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वड्याची आमटी. पार्ट 1मध्ये आपण थापून वडी केलेली आहे, तर पार्ट 2मध्ये थापून वड्याची आमटी करणार आहोत. ह्या आमटीशिवाय थापून वड्या अपूर्णच. चला तर मग आमटी बनवायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यात सुकं खोबरं मी टाकलेलं आहे. त्यात 7-8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून हे वाटण मिक्सरमध्ये छान असं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. आता कढईत तेल टाकलेलं आहे. त्यात तो मसाला टाकून छान असा खरपूस रंग येईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजून झाल्यावरती आपण त्याच्यात काळं तिखट टाकणार आहोत. काळं तिखट छान असं मिक्स करून घ्या. आता आपण त्याच्यात 2 ग्लास पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यावरही छानपैकी असं मस्तपैकी हलवून ढवळून घ्यायचं आहे आपल्याला, ते एकजीव झालं पाहिजे. आणि आता वरून मोठं मीठच टाकायचं. मी मोठं मीठ टाकलेलं आहे कारण मोठ्या मिठानेही वेगळी चव येते, म्हणून आपण ह्या आमटीत मोठं मीठ वापरायचं आहे. चांगली उकळी येऊन आमटी शिजू द्या. आता ही आपली वड्यासाठी आमटी तयार झालेली आहे. आता ही वाटीत आपण काढून घेऊया, त्याच्यात वड्या मिक्स करूया आणि खाण्यासाठी खूप छान लागते. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.